नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सोनी मराठीवर लवकरच एक नवी कोरी मालिका येते, जिचं नाव आहे nivedita mazi tai आणि त्यानिमित्ताने आज मी टीमबरोबर आली आहे. पण आजचं आमचं लोकेशन जरा वेगळं आहे. आम्ही आज बाउन्सला आलो आहे. बरं, मला सांगा, तुम्ही असीमला घेऊन सर्कस बघायला जाणार होतात ना? मग इथे कसे काय आलात?
हा, नाही, खरं खरं तर सर्कस बघायला जाणार होतो, पण आम्ही असा विचार केला की सर्कस आम्ही ब- फक्त बसून बघू. आम्ही असं म्हटलं की हा हे अनुभव आहे ना, ही मजा घेत अं, हे सगळं बाउन्स बघ ना, किती छान व्हरायटीज आहे त्याच्यात. म्हणजे असीमनं तर एवढी मजा केली आहे, केली की नाही?
हो.
काय काय केलं असीम?
मी क्लिफ मी क्लिफ जम्प केलं, मग
बॅकफ्लिप.
बॅकफ्लिप केली, मग मग मी सिट जम्पिंग केली.
आणि खूप खूप छान केली त्यानं. म्हणजे खरं तर हे खूप अवघड आहे, वाटतंय सोपं पण हे अवघड आहे. पण ह्याचं ट्रेनिंग घेतलं पाहिजे व्यवस्थित असं मला वाटतंय. आणि अं, निवेदिताचं पण असं म्हणणं आहे की आपण इथं येऊया एकदा आणि व्यवस्थित ट्रेनिंग घेऊया आणि मग एन्जॉय करूया. पण खरंच खूप मजा आली. अशा पद्धतीनं आम्ही प्रमोशन करणार असं वाटलं नव्हतं. त्यासाठी सोनी मराठीचे खूप खूप आभार अं, आणि बाउन्सचे खूप आभार. सो आम्ही परत येऊ इथे मजा करायला.
डेफिनेटली. बरं निवेदिता, मला सांग, फिल्मपेक्षा जास्त हे एन्जॉय केलंस ना आता?
फिल्मपेक्षा
म्हणजे फिल्मला जितकी मजा आली नसती तितकी इथे जास्त मजा केलीस, राईट?
अ, बा-
इथे बाउन्सला?
बाउन्सला.
अच्छा अच्छा, फिल्म बघायला.
अच्छा, फिल्म बघायला.
फिल्म बघायला गेली असतीस त्यापेक्षा इथे आलीस तर जास्त मजा केलीस ना.
आ, ओके ओके. हो, अनडाउटेडली अनडाउटेडली. म्हणजे इथे फिल्मला जाऊन काय मग ती आपण नंतरही बघू शकतो, पण इथे आलोय ह्यासाठी खूपच भारी वाटतंय. आणि अशोक म्हणाले बरोबर आहे, ही जी जागा आहे ती आमच्या दोघांच्याही घरापासून जवळ आहे, त्यामुळे आम्ही ह्याच्यापासून लांब आहे,
जवळ आहे.
परत येऊ शकतात.
आम्ही परत येऊ शकतो आणि आम्ही सेटवरच्या पण बा- इतर कलाकारांना इथे घेऊन येऊ शकतो आणि we can have like a day out over here.
हां,
Very nice.
क्या बात आहे. बरं रुद्रांश, मला सांग, असीम म्हणून जे काही प्रोमोमध्ये ह्यांच्यावर जी दादागिरी करतोस, त्याला सांगतोस नाही नाही ताई तर माझीच आहे वगैरे, ऑफ कॅमेरा काय असतं साधारण? तुझ्यावरती दादागिरी होते का ऑफ कॅमेरा पण तूच ह्यांच्यावरती दादागिरी करतोस?
अं,
काय
म्हणजे
काय बोल.
तू दादागिरी करतोस?
तू दादागिरी करतोस का आम्ही करतो?
तुझ्यावर दादागिरी होते ह्यांच्याकडून?
काही नाही, हा फक्त फक्त थापा मारतोय.
हे माझ्यावर दादागिरी करतात.
असं वाटतंय का तुम्हाला?
ओ,
तर असं अजिबात नाही. अख्खा सेट ह्याच्या मूडप्रमाणे चालत असतो. ह्याला मनवायला चॉकलेट्स आणले जातात, ह्याला हे कर काय ब- तू असीम असं कर, असीम मग थोडा वेळाने नाही, असीम वॉशरूमला गेलाय म्हणून आपण थांबूया सगळं. आणि लाड आणि हो इ- थापा मारतोय तो इथे, अजून काही नाही.
लाड लाड चालू, फक्त लाड.
हो ना असीम?
नाही.
हो, सगळे खूप लाड होतात त्याला, खूप
बघा, खोटं बोलायली, खोटं बोलायली.
खोटं बोलायली.
खू- खूप जण याचे लाड करतात आणि अ, पण मजा आहे, मजा येते त्याची लाड, त्याचे लाड करायलाही खूप मजा येते.
क्या बात आहे. ज्यावेळेला प्रोमो आला ना तेव्हा एक काहीतरी आम्हाला जाणवलेलं की काहीतरी एक वेगळं बघायला मिळणार आहे. पण आता अतिशा आणि अशोक म्हणून तो एक प्रोमो बघितल्यानंतर काय वाटलं की बॅक टू बॅक इतके छान छान प्रोजेक्ट तुमच्याकडे येत आहेत, स्वतःला त्या स्क्रीनवर पुन्हा पुन्हा बघताना कसं वाटतं?
पुन्हा पुन्हा आम्ही ॲक्च्युली खरं सांगू तर बघणं, I don't know about him, पण स्वतःला स्क्रीनवर बघण्यापेक्षा ॲक्शन आणि कटच्या मधली जी स्पेस असते ना ती जास्त एन्जॉयबल असते for an actor, for me at least. ते आपण ओके ॲज अ रिझल्ट ते लोकांना कसं आवडते, प्रत्येकाचं एक पर्स्पेक्टिव्ह असतं, कोणाला आवडेल कोणाला नाही आवडेल, सो ते त्यांचं त्यांचं ओपिनियन्स आहेत. पण काम करताना डेफिनेटली मजा येते. आणि आता बऱ्याच वेळानंतर त्यांनीही खूप सिरियस शोज केले. तो आत्ता मागेच सांगत होता मला की खूप पॉलिटिकल ड्रामाज त्याचे सिरियल्स झालेले आहेत, माझाही खूप सिरियस शो झाला. सो त्याच्यानंतर आता एक असं अ, एक अशी रिलेटेबल गोष्ट करायला खूप मजा येते.
क्या बात.
सो नक्कीच. Do you want to say something?
हां, तेच तू अ, सांगितलंच ऑब्व्हियसली.
प्रोजेक्ट नंतर पुन्हा एकदा तो स्वतःला
या, हो, नाही तेच जसं सांगितलं त्यांना मी मराठीत दोन तीन सिरियल केल्या आणि त्याच्यात सोफिस्टिकेटेड कॅरेक्टर होता, पॉलिटिशियन होता, त्याला एक त्याचा त्याचा ऑरा होता, सिरियस कॅरेक्टर होता खरं म्हणजे. पण हा खरं तर खूप कमाल कॅरेक्टर आहे असं मी म्हणेन आणि अ, मला खूप मजा येते. माझ्या माझ्या वयाचं हे पात्र आहे आणि थोडासा रोमॅन्टिक पण आहे. सो मजा येते खरं तर हे हे पात्र अनुभवता मजा येते. यशोधन हे पात्र जे आहे हे स्वतःच्या पायावर उभं आहे, कमवता आहे आणि निवेदिता ही त्याची लहानपणापासूनची मैत्रीण असते. आम्ही शेजारी राहतो एकमेकांच्या. पण अ, खरं तर आधी अ, माझे वडील आणि हिचे वडील खूप घट्ट मित्र असतात, पण काही कारणामुळे घरच्यांमध्ये वाद झालेला आहे. तो वाद का झालेला आहे, कशामुळे झालेला आहे हे तुम्हाला एपिसोडमध्ये कळेलच. पण माझं निवेदितावर प्रेम आहे, पण तिला मी अजून सांगितलेलं नाही आहे आणि जेव्हा तिला सांगेल, कळेल, तेव्हा ती कशी रिॲक्ट करेल, काय होईल, अ, हे सगळं आहे. आणि त्यात मध्ये आणि त्यात हा मध्ये हा पण पॉझिटिव्ह आहे तिच्या बाबतीत, मी पण तेवढाच आहे.
हा मध्ये आहे.
याचं तुम्ही प्रोमोमध्ये बघितलेच याचं काय म्हणणं आहे ते. सो अशी ती गमतीशीर हे आहे, याला पण दुखवायचं नाही आहे, तिला पण दुखवायचं नाही आहे. सो ह्या गमती जमती अ, म, बघायला आव-, आवडेल असं मला वाटतंय.
अरे रुद्रांश, सिरियलमध्ये तर आता मला आ- आला एक अंदाज की तू ताईची बाजू घेताना ताईसाठी पॉझिटिव्ह असणारा छोटा भाऊ आणि असं आहेस. सेटवरती साधारण कोणाचे जास्त तू मागे असतोस किंवा कोणाकडून जास्त लाड करून घ्यायला आवडतं किंवा दादा माझाच आहे किंवा ताई माझीच आहे, हे असं कोणाच्या बाबतीत जास्त होतं?
वाव, खरंच? ऑ
आता फायनल फायनल आन्सर काय सांगणार आहेस काय? हे
परत थोड्या वेळाने
ठीक आहे, परत असंच होईल त्याचं.
फायनल आन्सर आहे तुझं.
थोडा आनंद माझ्या चेहऱ्यावर बघितला की तो असं करता, असं करते.
पक्का ना?
Final answer.
Final answer ताई.
डन, चला.
चला, लॉक लॉक झालं. आता जसं तू म्हणालास की तुझ्या वयाची भूमिका तुला करायला मिळाली, खऱ्या आयुष्यामध्ये काय कॉलेजच्या आठवणी वगैरे काय सांगता येतील? कधी कोणाच्या प्रेमात पडला होतास किंवा कोणी कोणाला प्रपोज केलंस, कोणाला रिजेक्ट केलंस, कोणासाठी असं काही अ, काय म्हणतात ते आपण म्हणू सेटिंग लावतो आपण कॉलेजमध्ये असताना?
ह्याचं खरंच ऑनेस्ट उत्तर तुला मिळणार आहे असं वाटतंय का?
बघ ना, असं विचारायचं नसतं.
तितक्या प्रामाणिकपणे तिने तो प्रश्न विचारलाय.
हे बघ, असं नाही की प्रेमात पडलो नाही किंवा असं नाही, पण येस, ऑब्व्हियसली ते वय असतं आणि त्या त्या वयात ते झालेलं आहे, घडलेलं आहे. काही छान अ, म, आठवणी आहेत, अ, छान अ, मैत्रिणी जी अजूनही आहेत, जिच्या प्रेमात होतो आणि अजूनही त्या चांगल्या मैत्रिणी आहेत.
अशा काही कारवा कारवाया काय काय म्हणतात, कारनामे असे काही केले होते?
त्यांचं कारनामे नाही, असं नाही की बाबा एवढे कारनामे नाही, पण हां, मी मस्तीखोर होतो आणि अ, तू जसं म्हणलीस की बाबा तिला सांग सेटिंग बिटिंग, असं या झोनमध्ये काही अ, प्रमाणात होतं, पण अगदी मी तुला उघड उघड नाही सांगू शकत. सो त्यामुळे येस, मी मस्तीखोर होतो आणि मजा करायचो अ, शाळेत किंवा कॉलेजमध्ये. येस.
क्या बात आहे. तिशा, काय सांगशील, किती लोकांना रिजेक्ट केलेस?
हो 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 हो, असं असं खूप म्हणजे मला कळत नाही की मी कसं उत्तर देऊ. नाही, मी खरं सांगते, मी ना अ, वाढ म्हणजे कॉलेजमध्ये जेव्हा होते ना तेव्हा मी खूप अशी टॉमबॉईश होते.
अच्छा,
सो त्यामुळे अ, खूप मुलांना भीती वाटायची. म्हणजे त्यांच्या मनात असेल तरी त्यांनी ना पासआउट झाल्यानंतर मला सांगितलेलं आहे ऑन Facebook किंवा Instagramवर. पण अ, असं समोरासमोर खूप मुलां मुलं बेसिकली घाबरत असतील कदाचित मला बाई बोलायला. हो, पण अ, काही जणांचे आलेही आहेत प्रपोजल्स, पण ते असं म्हणजे काय सांगू आता.
केलंस तू थोडक्यात, तू केलंस, खूप जणांना
लाजतीये ती, लाजतीये.
हा, सगळी ऑलमोस्ट अशी टाईमलाईन डोळ्यासमोरून गेली ना रे, म्हणून.
रिजेक्ट केलंस. बघत असतील त्या व्हिडिओ.
येस, काय करणार.
खूप छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. वेळेअभावी सध्या जास्त गप्पा मारता येत नाही, पण I am damn sure की सिरियल चालू होईल तेव्हा मी पुन्हा तुम्हाला भेटायला येईन
Yes yes yes,
please ये.
आणि तेव्हा खूप गप्पा मारू आणि मला वाटतं तेव्हा तुमच्याकडे बोलायला आणि मला तुम्हाला विचारायला खूप गोष्टी असतील.
जास्त असेल. Correct correct.
खूप मस्त वाटलं रुद्रांश, आपण पुन्हा खूप खूप गप्पा मारूया, ठीक आहे? मला तुझ्याकडून खूप किस्से ऐकायचे, ठीक आहे? तोपर्यंत जाता जाता काय सांगशील सगळ्यांना?
पंधरा जानेवारीपासून आम्ही नवी कोरी सिरियल घेऊन येत आहोत, माझी ताई. सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता नक्की बघा.
thank you, thank you, thank you, thank you.
Thank you so much and wish you all the very best. Thank you.
Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.